नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. या बातमीचे प्रायोजक कुबेर अकॅडमी, फक्त मुलींसाठी. आपला प्रवेश आजच निश्चित करा. दौंड जंक्शनवरील लिफ्ट बंद, प्रवाशांचे हाल पाहून युवा कार्यकर्त्यांनी घेतली आक्रमक भूमिका. पाहुयात आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा हा स्पेशल रिपोर्ट. पुणे सोलापूर रेल्वे ट्रॅकवरील अत्यंत महत्त्वाचे असे दौंड जंक्शन, ज्या ठिकाणी हजारो प्रवासी, महिला, पुरुष, वृद्ध, लहान मुलं विविध भागात याच स्टेशनवरून प्रवास करतात. अशा महत्त्वाच्या ठिकाणी अनेक दिवसापासून लिफ्ट बंद असल्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. ही गोष्ट येथील काही स्थानिक कार्यकर्त्यांच्या लक्षात आली. याविषयीची सखोल माहिती घेऊन दौंड स्टेशनचे व्यवस्थापक माननीय ए के सिंग साहेब यांना भेटून या विषयाचं गांभीर्य समजून सांगितले आणि स्वतः जातीने लक्ष घालून हा विषय तातडीने मार्गी लावावा अशी त्यांना विनंती केली. दौंड शहरातील नागरिकांचा व दौंड स्टेशनवरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास सुखकर करणे हाच आमचा प्रयत्न आहे, असं या स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलं. यामध्ये रोहित पाटील, अमोल जगताप, अनिस पठाण, असलम सय्यद, रोहित त्रिभुवन, प्रथमेश कदम यांनी पुढाकार घेऊन समाजकार्याच्या उद्दिष्टाने हा प्रश्न मार्गीस लावला. बातम्यांच्या अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.